फाल्गुन शुद्ध प्रतिपदा ते फाल्गुन अमावस्या धर्मवीर बलिदान मास म्हणून पाळला जातो. या काळात गोडधोड न खाणं, चप्पल न घालणे, मांसाहार न करणं असे अनेक नियम धारकरी पाळतात. याचबरोबर धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज हे आपले छत्रपती होते आणि वडीलधारी होते. वडिलांना समानच होते. धर्मवीर बलिदान मास निमित्त धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांच्या दिव्य बलिदानास स्मरून धारकरी व शंभू भक्तांनी श्री सिद्धेश्वर मंदिर गणपती घाटाजवळ सामूहिक मुंडन विधी करून अभिवादन केले.
आज छत्रपती श्री संभाजी महाराज यांच्या स्मरणार्थ आज श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान सोलापूर विभागाकडून तब्बल दीडशे जणांनी शहर व जिल्हा पातळीवर मुंडन केले. आज रोजी आपण हे मुंडन का केलं? ज्याप्रमाणे मनुष्य म्हणून आपलं अस्तित्व आपल्या आई वडिलांमुळे, तसं हिंदू हिंदू म्हणून आपलं अस्तित्व धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांच्या बलिदानामुळे ही जाणीव आपल्याला व्हावी आणि त्यांचं न सुतक न पाळल्या गेल्या नसल्यामुळे त्या बलिदानाला ते सामोरे गेले. ते आमच्या पिताच्या ठिकाणी असल्यामुळं ती श्रद्धा उरी बाळ बाळगून आज आम्ही संभाजी महाराजांच्या स्मरणार्थ त्यांच्या बलिदान मासानिमित्त मुंडन केलं सामूहिक. त्याचबरोबर येत्या एकतीस मार्च रोजी रविवारी श्री शिवस्मारक येथे नवी पेठमध्ये दिवसभर सकाळी नऊ वाजल्यापासून रक्तदान शिबिराचा यज्ञ आहे. त्याचबरोबर संभाजी महाराजांची न निघालेली अंत्ययात्रा ही फाल्गुन अमावस्या म्हणजेच आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी श्री शिवस्मारकपासून प्रारंभ होणार आहे. तर सर्व हिंदू बांधवांना, भगिनींना, मातांना मी आवाहन करू इच्छितो की तुम्ही या रक्तदान शिबिरास, रक्तदान यज्ञास आणि धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांची न निघालेली यंत्रा अंत्ययात्रा म्हणजेच मुखपदयात्रा यामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावं. पुण्यश्लोक छत्रपती
छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.